नमस्कार यूट्यूब मंडळी, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम सध्या घराघरांत लोकप्रिय आहे. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगभरात या कार्यक्रमाचे लाखो चाहते आहेत. हास्य जत्रेतील हास्यवीर आपल्या विनोदी अभिनयाने प्रेक्षकांना खळखळून हसवतात. या कॉमेडी शोमुळे अनेक कलाकार प्रसिद्धी झोतात आलेले आहे. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर अशा विविध ठिकाणी हास्य जत्रेच्या कार्यक्रमाचे दौरे होत असतात. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे घराघरात पोहोचलेलं आणखी एक मोठं नाव म्हणजे अभिनेते समीर चौघुले. अभिनेते समीर चौघुलेंना या कार्यक्रमामुळे घराघरात एक वेगळी ओळख मिळाली. अभिनयाबरोबरच ते उत्तम लेखक म्हणून देखील ओळखले जातात. हास्य जत्रेतील अनेक गाजलेल्या स्क्रिप्टचं लेखन समीर चौघुलेंनी केलं आहे. मित्रांनो, आजवर नाटक, चित्रपट, मालिकांमधून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. ते सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. अभिनय व विनोदाचं अचूक टायमिंग साधत चौघुले प्रेक्षकांना पोट भरून हसायला भाग पाडतात. समीर चौघुले यांनी सोशल मीडियावर एक खास पोस्ट शेअर केली आहे, ती म्हणजे त्यांच्या पत्नीविषयी. मित्रांनो, समीर चौघुले यांच्या पत्नीचं नाव कविता चौघुले असं आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पोस्ट शेअर करत अभिनेते लिहितात, कविता, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तू माझ्या आयुष्यात आहेस यासाठी देवाचे खूप खूप आभार. मित्रांनो, समीर चौघुले यांची पत्नी कविता चौघुले ह्या दिसायला अतिशय सुंदर आहेत आणि त्या सुद्धा सोशल मीडियावर सक्रिय असतात. तर मित्रांनो, आपल्यांना समीर चौघुले आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.